साहेब बोलताना ना, जी सर जी एवढी तुमच्या पाहिजे डेअरिंग कस काय हो नाही नाही डेअरिंग डेअरिंग सर असं नाही तसं नाही हो तुम्ही हायकोर्ट तुमच्या तुमच्यावर ताशेर ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला घेण्याला तयार नाही का काय तुमची एवढी भरली कुठं घालणार नाही नरसिंग सेवा सोसायटी मध्ये एवढी मारून घेतला सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथे प्रशासक निमतात हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही तस भरली तस नाही तुमची भरली भरली तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटतं ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही हे जे तुम्ही हे लाचे पैसे तुमच्यात घालून घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर नाही कोणाच्या घालणार आहेत तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे नाही पसताल नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरामखोरपणा कर करायला लागला तुम्हाला पसणार नाही सर राज्यमंत्री महोदयाने पत्र दिला फालतूपणा बोलू नका मला करू नका मी भेट तुझी घेतली तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काय नाही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात हरामखोरपणा करताय तुम्हाला वाटतं की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये पण भेटतो सर आपल्याला चड्डी सुद्धा काढून नाही तसं नाही मी सुद्धा ठेवणार नाही मी आपल्याला करू नका आता जे ऑर्डर आलेला आहे जे नियमाप्रमाणे आहे तो केला नाही हो सर याद रखा नाही आपलंच पत्र सर ते होऊन तो जाईल चोरा राहणे तुमचा कुत्र ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात सांगा हो सर त्याची पण त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय म्हणजे तुमचं तुमची असं नाही पीटीआर केलं म्हणून नाही सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर अहो सर डीडीआर आहे तुमचं वय किती आहे माझं आता तुम्ही तुन नाही सगळे आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही हे काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पुढून आहेत का नाही नाही असं नाही काय होत तुमचं तुम्ही जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडाल तुम्हाला नाही डोट बरी सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका जर फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची घ्यायची जर तयारी असेल तर मारून घेऊ नका पैसे घेऊन आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर नहीं। तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यालो मी मी त्या पात्राप्रमाणे कार्य होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का तुला माझ्या लक्षात नाही उद्या जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाही मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही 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 तू रिटायर जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कार्य मी ना शासनाची फसवणूक नियम्या पद्धतीने कामं तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो मराठी का तुला बा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवार प्लीज उद्याच नाही केला तर याद हो सर प्लीज प्लीज ओके सर